Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस दरम्यान कळवण पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या निवाणे ग्रामपंचायतमधील पेसा अंतर्गत व शासकीय योजनेतील निधीचा लाखो रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी निवाणे ग्रामपंचायतीतील ग्रामसेवक भास्कर पुंजाराम बागुल वय पन्नास वर्ष, राहणार अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, तात्कालीन सरपंच बेबीबाई शिवाजी सोनवणे वय सत्तावन्न वर्ष, राहणार निवाणे, तालुका कळवण, तसेच पेसा अध्यक्ष यशोदाबाई विठोबा माळी वय पासष्ट वर्षे, राहणार निवाणे, तालुका कळवण या तिघांविरोधात चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कळवण पोलीस ठाण्यात तीस लाख एकोणपन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी युवराज सयाजी सोनवणे वय बत्तीस वर्ष, विस्तार अधिकारी, पंचायत समिती कळवण, राहणार फुलाबाई चौक, कळवण यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी वरील तिघा आरोपींना कळवण पोलिसांनी अटक करून माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्याकडे तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळण्याकरिता विनंती केली आहे. आरोपींना पोलीस कोठडी रिमांड मिळण्याची कारणे पुढील प्रमाणे आहेत, पोलिसांनी दिलेली आहेत. सदर आरोपी नोकरीस व सरपंच पेसा सदस्य असताना मूल्यांकने व ठराव ग्रामपंचायत निवाणे येथे दप्तरी मिळून आलेले नाहीत, त्याबाबत आरोपीकडे विचारपूस करणे आहे. आरोपी ग्रामसेवक यांनी दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा या कालावधीत ग्रामनिधी व ग्रामीण पाणी पुरवठा निधीच्या कराच्या रकमा वसूल केल्या होत्या. त्या रकमा पोटकिर्द व रोख वहीत जमा न करता कमी जमा केल्या असून सदरचे पैसे त्यांनी कोठे खर्च केले त्याबाबत विचारपूस करणे आहे. सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंतचे रेकॉर्ड निवाणे येथे उपलब्ध नाहीत. सदर गुन्ह्यातील महत्त्वाचे पुरावे असून त्याबाबत आरोपीकडे विचारपूस करून ते जप्त करणे आहेत. गुन्ह्यात अपहार अपहार झालेली रक्कम आरोपींनी कशा पद्धतीने अपहार केला आहे, तसेच सदरचे पैसे कोठे आहेत व कसे खर्च केले आहेत त्याबाबत सखोल तपासणी करणे आहे. सदर गुन्ह्यातील अपहाराची रक्कम वाढण्याची शक्यता दिसून येत असल्याने आरोपींकडे विचारपूस करणे आहे. सदरचा गुन्हा आरोपींनी संगनमताने केला असून त्या आरोपींसोबत आणखी इतर लोक अपहारात सहभागी असल्याची शक्यता आहे, त्याबाबत आरोपींकडे देखील विचारपूस करणे आहे. तसेच सदर गुन्ह्यातील शासकीय अपहाराची रक्कम आरोपींकडून जप्त करणे आहे. या कारणास्तव वरीलपैकी तिन्ही आरोपींना आजपासून तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर होण्याची विनंती कळवण पोलिसांनी केली आहे. या अपहरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोल कळवण पोलीस करीत आहेत. दरम्यान निवाणे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचार प्रकरणी तिन्ही आरोपींना अटक केल्याप्रकरणी कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात कळवण पंचायत समितीचे अजून काही मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे.
महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.